बजाज गेट ते वाल्मी गेट रोडची दुरवस्था झाल्यानं वाहनधारकांची डोकेदुखी वाढली आहे. वाळूज परिसरातील बजाज गेट ते वाल्मी रोडवर मोठमोठे खड्डे पडले आहे. या खड्ड्यावर उभारण्यात आलेल्या पुलाचे संरक्षण कठडेही तुटल्याने ये जा करणाऱ्या वाहनधारकांना आणि पदचाऱ्यांना सावधगिरी बाळगावी लागते आहे. रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे अनेकांची वाहनेही खराब होतात. यामुळे त्यांना दूरपर्यंत वाहने ढकलावी लागतात.
वाल्मी नाका इथपर्यंत हा जो रस्ता आहे, या रस्त्यावर आता समोरच आम्ही इथे येत असताना या ठिकाणी एक गाडी, असे मोठमोठे खड्डे आणि त्या खड्ड्यामध्ये बरेचसे असे अपघात होत आहेत, गाड्या पडतायत, स्लिप होत आहेत आणि खूप अशी वर्दळ या रस्त्यावर आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी या रस्त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. अनेक अपघात होतात, लोकांचे जीव जातात विनाकारण, ते जाऊ नये, लोकांची परेशानी होऊ नये. अनेक ठिकाणी गाड्या स्लिप होतात, खड्डे खड्डे तर एवढे टू व्हीलर त्या खड्ड्यात टाकली तर माणूसही झाकेल आणि गाडीही झाकेल, एवढे मोठमोठाले खड्डे. तर त्या संबंधित अधिकाऱ्यांनी त्याच्याकडे लक्ष देऊन त्या कामाची काहीतरी व्यवस्था करावी.
तरी बजाज गेट ते वाल्मी रस्ता अत्यंत खराब अवस्था झालेली आहे. जे आम्हाला जाण्या येण्याकरताला खूप त्रास होतो या रस्त्यावरती. तर कित्येक गाड्या स्लिप होऊन या रस्त्यावरती पडलेल्या आहे. कित्येक लोक म्हणजे जखमी झालेले कित्येक भरपूर लोक. तरी हे संबंधित अधिकाऱ्यांनी या रोडकडे लवकरात लवकर लक्ष देऊन याची दुरुस्ती हाती घ्यावी.
वाल्मी नाका आमची गाडी तिथं खराब झाली, पंक्चर झाली.
आम्ही लोटीत चाललेली म्हणा.
आम्ही लोटीत चाललेले, आमचे खूप हाल झाले. रस्त्यात खूप खड्डे झाले, खूप खराब झाला रस्ता. 3 किलोमीटर लोटीत नेली गाडी आम्ही. काय म्हणू,
संबंधित विभागाने
संबंधित विभागाने रस्त्याची व्यवस्था करा.
ते वाल्मिक नाका या रस्त्याचे हाल झालेले आहे, तरी या रस्त्याची सुधारणा व्हावी अशी नागरिकांची इच्छा आहे. या रोडवर ॲक्सिडेंट होत आहे, पुलाचे हाल झालेले आहे, तरी अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष देऊन या कामाला सुरुवात करावी अशीच आमची गावकऱ्यांची इच्छा आहे.
MIDCने हा रस्ता काही वर्षापूर्वी जलवाहिनीची पाहणी दुरुस्तीसाठी तयार केला होता. पैठण आणि वाळूज औद्योगिक क्षेत्राला हा मार्ग जोडल्याने जड वाहनांची मोठी वर्दळ या रस्त्यावर दिसून येते. काही वर्षापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्यावरील खड्डे थातुरमातुर पद्धतीने बुजवले होते. मात्र सद्यस्थितीत हा रस्ता पूर्ण उखडला असून मोठमोठी दगडी खडी उघडी पडली आहे. वाल्मी ते बजाज गेट या रस्त्याचे नव्याने मजबूती आणि डांबरीकरण करण्याची मागणी शिवाजी जाधव, विजय मातकर, गणेश मातकर, बाळू शेळके, जालिंदर मातकर, जनार्दन आदमाने, भगवान नेमाने, सोमनाथ मातकर, शिवाजी सोनवणे, व्यंकटेश सोनुले, आकाश जाधव, विष्णू राऊत यांनी केली आहे.